स्वामी समर्थ ताईंनो. तर चला, सकाळची सुरुवात झाली मस्तपैकी, आंघोळ वगैरे झाली, सकाळचे काम आवरले. आणि तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की जाता जाता लाईक करा. तर चला, आज कुठं जायचंय? सकाळी सकाळी काम आवरून आता डब्याला लागायचं आहे. सकाळची रांगोळी वगैरे सगळं आवरलंय. तर चला आता डब्बा करते, भेटूया पुढं.
हा हे बूट जे दिसतंय ना, त्यामध्ये हे असं सकाळी पिसुळा निघाला होता ताईंनो, आणि त्यामुळं सगळ्यांना मी पुढं सांगितलंच आहे बूट. तर नमस्कार, स्वामी भक्त चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर ताईंनो, मुलांना बुटं घालताना अवश्य थोडेसे ते झटकून घालत जा. तर हे पहा, आमच्या छोट्याने बूट घातला आणि कंपल्सरी त्याला एक गोष्ट सांगितलेली असती की बाळा, बूट घालताना तू झटकून बूट घालत जा. बुटात काय एवढा मोठा पिसुळा आणि त्याची नांगी पाहिली ना तुम्ही किती मोठी होती ती. जर त्या बुटाचे सॉक्स काय असतात, एकदम पातळ असतात आणि त्यामध्ये त्या बुटातून त्या सॉक्समधून त्याला स्पर्श केला असता आणि ते थोडंसं चावलं असतं. त्यामुळं दररोज शाळेचे बूट चेंज केले की झटकून घालायचे आणि झटकूनच ठेवायचे. त्यानंतर पहा, इथं आज बाहेर जायचे, बाळाच्या आईची छोटी छान अशी भाजी बनवली मेथीची आणि बाकीच्यांना बनवले दोडक्याची भाजी. दूध तापून घेतले, पोळ्याची कणिक भिजली, कणिक भिजेपर्यंत आता देवपूजा करून घेतली. छान अशी देवपूजा झाली आजची. आणि पूजा पहा साधी सिंपलच केली, कारण मला आज पाठाला बाहेर जायचं होतं. दुर्गा सप्तशती पाठ दुसऱ्या गावाला करायचे होते. रुई म्हणून आहे, मैत्रिणीची बहीण आहे, त्यांच्या घरी खूप दिवसाची त्यांची इच्छा होती. तर पहा, आजचा कलर मी <laughs> वेअर केला आहे आणि छान कुंकू हळद लावून स्वच्छ मस्त व्यवस्थित झाली आहे. तर इथं त्यांच्या घरी पोहोचलो आम्ही. त्यांना व्हिडिओ घ्यायचा होता पाय धुवून, म्हणून आम्ही थोडा वेळ बाहेर थांबलो होतो. ह्या आम्ही सगळ्या फ्रेंड आणि ह्या ज्या ताई आहेत त्यांचीच बहीण आहेत, त्यांचं घर आहे रुईला. तर पहा, सुंदर घर आहे. दारामध्ये गेलं की पहिलं तुळशीचं दर्शन होतं आणि त्यानंतर त्यांच्या घराचा मेन डोर. तर त्यांनी आमचे छान असे देवी स्वरूप मा मानून आम्हाला त्यांनी पाय वगैरे धुतले, हळदी कुंकू लावलं. आणि बऱ्याच जणी म्हणत होत्या नको नको, पण म्हणलं आपल्याला त्यांनी देवाच्या स्वरूपामध्ये बोलवलं आहे तर त्यांची इच्छा आहे तर चला त्यांच्या मनाप्रमाणे होऊ द्या. एखाद्याला नाराज केल्यावर काय होतं ना ताईंनो, त्याच्या मनात खंत वाटते की बाई यांनी मला धुवून नाही दिले. तर पहा, ह्या स्वतः लक्ष्मी स्वरूप असल्यासारख्या आहेत आणि त्या पुष्पाताई त्यांचं चेहऱ्यावरची स्माईल एवढी, म्हणजे जसे मी गेले तसं त्यांचा चेहरा पाहत होते ताईंनो. लक्ष्मी असावं अशी सदा प्रसन्न. आणि खरंच त्यांचं मनसुद्धा खूप हसून खेळून राहतात आणि त्या स्वतःसुद्धा खूप प्रसन्न असतात दिवसभर. असं मी त्यांच्यासोबत सकाळी दहा वाजल्यापासून तर जवळपास साडेतीन तीन वाजेपर्यंत होते. तर फ्रेश चेहरा होता आणि आनंदीसुद्धा होत्या त्या. तर त्यांच्या मेन दारामध्ये छान अशी रांगोळी काढलेली होती आणि ही रांगोळी मेन डोर पहा त्यांचा छान आहे आणि घरामध्ये खूप प्रसन्न होतं.
ओम ऐं क्लीं क्लीं चामुंडाय विचे. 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 ओम ऐं क्लीं क्लीं चामुंडाय विचे.
तर इथं पहा कुंकुमार्चन करून घेतलं श्रीयंत्रावरती आणि कुंकुमार्चन केलं ओम ऐ ब्लिंग क्लीम चामुंडा विचे ह्या मंत्राने.
ओम ऐं क्लीं क्लीं चामुंडाय विचे. ओम ऐं क्लीं क्लीं चामुंडाय विचे. ओम ऐं क्लीं क्लीं चामुंडाय विचे.
आणि त्यानंतर आम्ही आरती वगैरे करून घेणार होतो.
ओम ऐं क्लीं क्लीं चामुंडाय विचे. ओम ऐं क्लीं क्लीं चामुंडाय.
तर दुर्गा सप्तशती पाठ आणि नंतर मग आरती होणार होती. तर साध्या सिंपल पद्धतीने सामुदायिक आम्ही हे पाठ करून घेतले आणि आरती झाली इथं. तर इथं आरती वगैरे करून घेतली आणि छान मन प्रसन्न झालं ताईंनो. आज असं त्यांनी छान सुवासनीचा चौदा सुवासनी ठेवल्या आणि पाठ करून घेतल्या दुर्गा सप्तशती आणि जेवायलाच खूप छान फराळीचं केलं होतं. सगळ्यांनी जेवणं वगैरे केले आणि त्यांनी पहा किती छान पूजा वगैरे मांडली होती. स्वयंपाक पण खूप छान होता आणि पूजासुद्धा छान, त्यांचं घरामध्ये सुद्धा प्रसन्न वाटत होतं. एका तासामध्ये पाठ कधी झाला खरंच कळालं नाही. खरंच लक्ष्मी असावं तर अशी सदा समाधानी, हसरी व सदा उत्साही आणि खूप त्यांच्याकडे पाहून पॉझिटिव्ह वाटलं. आणि आपला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ ताईंनो.